मित्रांनो, आपल्याला जितके होईल तितक्या चांगल्या पद्धतीने आपण आपल्या तब्येतीची काळजी जर घेतली तर आपण नेहमी निरोगी राहतो. तर खूप महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. लठ्ठपणा कमी करण्यासाठी दररोज सकाळी तुम्हाला अर्धा ग्लास कोमट पाणी प्यायचे आहे. तुम्ही जर दररोज सकाळी अर्धा ग्लास कोमट पाणी पिलात उठल्यानंतर लगेच, तर नक्कीच तुमचा लठ्ठपणा कमी होण्यासाठी मदत होईल. सकाळी उठल्यानंतर लगेचच जर तुम्ही चहा पिला तर तुम्हाला दिवसभरात भूकसुद्धा लागत नाही आणि सोबतच तुमची जी पचन प्रक्रिया जी आपली यंत्रणा आहे तीसुद्धा कमजोर होते. त्यामुळे सकाळी उठल्यानंतर कधीही लगेचच चहा पिऊ नये. तुम्ही चांगला नाश्ता करायला सुरुवात करा सकाळी उठल्यानंतर, पहा तुमचा दिवस किती चांगला जाईल. नेहमी तरुण राहण्यासाठी दहा मिनिटे सूर्यनमस्कार तरी करावेत. तुम्हाला बाकीचे व्यायाम करायला जर वेळ मिळत नसेल तर तो भाग वेगळा आहे, परंतु तुम्ही फक्त दहा मिनिटे नक्की सूर्यनमस्कार करा. पहा तुम्हाला किती बदल झालेला तुमच्या आयुष्यामध्ये पाहायला मिळेल. गुडघेदुखी ही बऱ्याच जणांना होते, तर गुडघेदुखी होऊ नये यासाठी नेहमी तुम्हाला एक गोष्ट फॉलो करायची आहे. जर तुम्ही उभे राहून पाणी पित असाल तर तुम्हाला ते बसून पिण्याची सवय लावायची आहे. मित्रांनो, तुम्ही जर उभे राहून पाणी पिलात तर आपल्याला भविष्यामध्ये गुडघेदुखीचा त्रास जाणवतो. त्यामुळे तुम्ही बसून पाणी पित चला, कधीही तुम्हाला गुडघेदुखीचा त्रास होणार नाही. तर मित्रांनो, अजूनही खूप सारी महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायची आहे, त्यासाठी तुम्ही नक्कीच व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत राहा. अजूनही लाईक नसेल केले व्हिडिओला नक्की लाईक करून ठेवा. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, तुम्ही कधीही शिळी चपाती, शिळा भात खायचा नाही, याने आपल्याला अपचनचा त्रास होऊ शकतो. हां, बऱ्याच जणांना नक्कीच बरेच जण समजा कधी कधी राहत असेल तर अन्न फेकूनसुद्धा आपण कधी कधी देत नाही, तर अशा वेळेस ते चांगले गरम करा, त्यानंतर पहा ते खराब झालेले आहे की नाही आणि त्यानंतर तुम्ही ते खाऊ शकता. परंतु मी तुम्हाला नक्की हे का आम्ही सांगितलं तुम्हाला तुम्ही खाऊ शकता, कारण की बऱ्याच जणांना सांगूनही ते ऐकत नाहीत, त्यामुळे सांगितले जर खात असाल तर गरम करून खात चला, परंतु तुम्ही नाही खाल्लेले सर्वोत्तम राहील. नक्कीच आदल्या दिवशी कमी जेवण करत चला, दुसऱ्या दिवशी लागेल त्या पद्धतीने तुम्ही नक्कीच जेवण करू शकता. कमी जेवण म्हणजे तुम्हाला लागेल तेवढेच बनवा, जास्त करून ते दुसऱ्या दिवसासाठी कधीही ठेवू नये आणि फ्रीजमध्ये ठेवलेले तर कधीही दुसऱ्या दिवशी खाऊ नये. मित्रांनो, जर तुम्हाला वजन वाढवायचे असेल आणि तुमची तुम्ही खूप सारे उपाय केले तरीसुद्धा तुम्हाला फायदा जाणवलेला नसेल तर तुम्हाला सांगतो काय करायचे आहे. तुम्हाला काय करायचे आहे, दररोज सकाळी नाश्त्यामध्ये दोन केळी, एक अंडे आणि एक बटाट्याचे सेवन करायचे आहे. हेच तुम्हाला प्रोटीन आणि हाच तुम्हाला आहार तुम्हाला सायंकाळीसुद्धा जेवणाच्या आधी दोन ते तीन तास घ्यायचा आहे. आपल्याला पहा, दुपारच्या जेवणानंतर चार ते पाच वाजता भूक लागते, त्यावेळेस तुम्ही जर हे तुम्ही महिनाभर फॉलो केले ना, तुम्हाला तुमचे वजन वाढलेले पाहायला मिळेल. आणि तुम्हाला वजन वाढवण्यासाठी प्रोटीन्स वगैरे घेण्याची काहीही गरज नाही. तुम्ही हा डाएट फॉलो करा मी सांगितलेला, आणि तीन टाईम सकाळी दुपारी एकदम पोटभर जेवा आणि रात्रीचे जेवण मापात करा. तुम्हाला कधीही कमजोरी जाणवणार नाही, सोबतच कधीही तुम्हाला कोणताही आजार होणार नाही. तुम्हाला आजारांपासून जर दूर राहायचे असेल तर या गोष्टी लक्षात ठेवा. तुम्हाला सांगतो, तुम्ही जर तुमचे जर पोट साफ होत नसेल, दररोज सकाळी तुम्ही ज्यावेळेस शौचालयात जाता तुम्हाला जर पोट साफ होण्याची समस्या जाणवत असेल तर तुम्हाला काय करायचे आहे, एका पेरूचे सेवन दुपारच्या जेवणानंतर करायचे आहे. तुम्ही जर दररोज एका पेरूचे सेवन दुपारच्या जेवणानंतर केले तर तुम्हाला खूप सारे फायदे होणार आहेत. तर मित्रांनो, नक्कीच तुम्ही व्हिडिओला आत्तापर्यंत लाईक केले असेल हे मी नक्कीच लक्षात घेऊनच हा पुढे व्हिडिओ कंटिन्यू ठेवत आहे. लाईक नसेल केले तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. तुम्हाला सांगतो, तुम्ही जर खजुरांचे सेवन केले आहारामध्ये तर खजुरांचे सेवन केल्याने सुद्धा आपली हाडे मजबूत होतात. सोबतच तुमचा जर घसा दुखत असेल तर तुम्हाला घसादुखी एकदम पूर्णपणे बरी करण्यासाठी तुम्हाला काय करायचे आहे, थोडेसे लवंग घ्या, सोबतच थोडीशी हळद पावडर घ्या आणि तुम्हाला ते उकळायचे आहे. त्यामध्ये थोडेसे आले किसून टाका, एक कप पाणी एवढे सगळे टाकून उकळायचे आहे. रात्री झोपण्यापूर्वी हे मिश्रण तुम्हाला प्यायचे आहे. दुसऱ्या दिवशी तुमची घसादुखी एकदम गायब झालेली तुम्हाला पाहायला मिळणार आहे. कधीही तुम्हाला घसादुखीचा त्रास तुम्हाला होणार नाहीये. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, तुम्ही कधीही ज्यावेळेस म्हणजे दह्या दह्याचे किंवा दुधाचे जे पदार्थ आहेत ते सेवन करता तर मित्रांनो तुम्ही त्याच्यासोबत दुसरे काहीही नाही खायचे. म्हणजे फक्त एकतर तुम्ही दुधाचे एक ग्लास प्या किंवा दही थोडेसे नॉर्मल तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही दह्याचे सेवन करा, तुम्ही अर्धी वाटी एक वाटी. परंतु तुम्हाला लक्षात ठेवायचे त्याच्या आधी दोन ते तीन तास आणि त्या दही आणि दूध खाल्ल्यानंतर दोन ते तीन तास तुम्हाला दुसरे काहीही सेवन करायचे नाही आहे. सोबतच मित्रांनो, मनुके खाल्ल्याने काय फायदा होतो? मनुके खाल्ल्याने सुद्धा तुमचे पोट व्यवस्थित साफ होण्यास मदत होते. मित्रांनो, मनुके खाल्ल्याने सुद्धा आपल्या शरीराला खूप सारी ताकद मिळते, आपले पोट साफ होते, आपल्या शरीराची कमजोरी दूर होण्यासाठी सुद्धा मदत होते. मित्रांनो, खूप सारी माहिती तुम्हाला सांगत आहे. व्हिडिओला नक्की तुम्ही लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. सोबतच मित्रांनो, तुमच्या चेहऱ्यावर पिंपल्सची समस्या जाणवते.
तुम्हाला पिंपलची समस्या कशाने जाणवते? तुमच्या शरीरातील उष्णता वाढलेली असेल तर बऱ्याचदा तुम्हाला पिंपल्सची समस्या जाणवते. अशा वेळेस काय करायचे तुम्हाला मित्रांनो, तुम्हाला ते पिंपल्स घालवण्यासाठी कडुलिंबाचं एक पान घ्यायचं आहे. ते पान व्यवस्थित धुवून घ्या आणि त्यानंतर त्याचा रस काढा आणि तो काढलेला रस तुमच्या चेहऱ्यावर ज्या भागामध्ये पिंपल्स झालेला आहे त्या भागामध्ये तुम्हाला तो रस लावायचा आहे. एक ते दोन तास तो रस तसाच ठेवा, नक्कीच तुमचा पिंपल्स गायब झालेला तुम्हाला एका दिवसामध्ये पाहायला मिळेल. सोबतच मानसिक ताणतणाव बरेच जण घेतात आणि निरोगी आरोग्यासाठी आणि तुमच्या तब्येतीच्या काळजीसाठी तुम्हाला मानसिक ताणतणाव घ्यायला नाही पाहिजे. म्हणजे आपली जर तब्येत एकदम मस्तपैकी ठेवायची असेल तर हेल्थ टिप्समध्ये तुम्हाला या गोष्टीसुद्धा खूप महत्त्वाच्या आहेत. तर तुम्हाला तुम्हाला सांगतो, निरोगी आरोग्यासाठी आपले मानसिक ताणतणाव न घेणे खूप महत्त्वाचे आहे. तर यासाठी काय करायचे, तुम्हाला जे कॉमेडी शोज आवडतात, सोबतच तुम्हाला ज्यामध्ये पॅशन आहे, म्हणजे तुम्हाला चित्रकला आवडत असेल तर तुम्ही कधी कधी पाहा ना, एखादे चित्र तुम्ही इमॅजिन करा, दररोज हळूहळू ते ड्रॉइंग करा. तुम्हाला काय होईल की त्यामध्ये तुम्ही रमत जा, तुमचा कामापासून अभ्यासापासून तुम्ही या गोष्टींना थोडासा वेळ द्या. पॅशन तुम्हाला वाटते फिरायला गेल्याने मला थोडेसे फ्रेश वाटते, घरातील किंवा कामातील ज्या गोष्टी आहेत त्या दूर ठेवून, मनातून दूर ठेवून फिरायला जा. तुम्हाला वाटत अस तुम्हाला जर पैसे नसतील नो प्रॉब्लेम, तुम्हाला असं काय नाही की मॉलमध्येच गेले पाहिजे, एखाद्या लांब ठिकाणीच गेले पाहिजे. एखादा तुमच्या जवळ जर गड असेल किंवा एखाद्या तुमच्या घराच्या जवळ एखादे गार्डन असेल त्या ठिकाणी जा, त्या ठिकाणी दोन तीन राऊंड मारा, तिथं जे छोटी छोटी मुले खेळतात त्यांचे खेळणे पहा. याने सुद्धा मित्रांनो तुम्हाला सांगतो खूप आपलं एकदम जे डिप्रेशन आहे ते दूर झालेले आपल्या पाहायला मिळते. आपण त्यामध्ये नक्कीच इन्व्हॉल्व होतो, थोडंसं एन्जॉय करतो या गोष्टी. तर या गोष्टी थोड्याशा लक्षात ठेवा. आणि मानसिक ताणतणाव दूर करण्यासाठी तुम्हाला आहाराकडे लक्ष देणे खूप महत्त्वाचे आहे. आहारामध्ये तुम्ही पौष्टिक आहाराचे सेवन करा, ट्रॅव्हल वगैरे करा. मानसिक ताणतणाव दूर करण्यासाठी थोडेसे तुमचे जे पॅशन आहे ते फॉलो करा, म्हणजे क्रिकेट खेळणे किंवा व्हिडिओ गेम्स खेळायलासुद्धा तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओ गेम्स खेळल्याने सुद्धा काहीही प्रॉब्लेम नाही, व्हिडिओ गेम्ससुद्धा तुम्ही खेळू शकता. मित्रांनो, खूप सारी महत्त्वाची माहिती मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तुम्ही व्हिडिओला लाईक नसेल केले ना तर व्हिडिओला फटाफट लाईक करा, कारण की मोटिवेशन तर व्हिडिओला लाईक केल्यानेच मिळते आणि याने खूप सारे नवनवीन व्हिडिओसुद्धा मी तुमच्यापर्यंत नियमितपणे घेऊन यापुढेही येणार आहे. थोडा वेळ काढून नक्की पहा मी काय काय सांगितलेले आहे आणि नक्की सुरुवातीला पहा की जे चार महत्त्वाचे इम्पॉर्टंट टिप्स सांगितलेले आहे. सोबतच तुम्हाला जर तुमच्या डोळ्यांचे आरोग्य उत्तम करायचे असेल ना तर तुम्हाला सकाळी चप्पल न घालता जी आपलं बा गवत असतं, हिरवे गवत, त्यावरून चालायचे आहे. त्यावर बघा थोडेसे जर दवबिंदू पडलेले असतील, हिवाळ्यामध्ये दवबिंदू पडतात, तर त्या गवतावरून जर तुम्ही चालले त्या हिरव्या गवतावरून तर तुमच्या डोळ्यांचे आरोग्यसुद्धा उत्तम होण्यासाठी मदत होते. आणि सोबतच तुम्हाला सांगतो की सकाळी तुम्ही प्राणायाम, योगासने आणि तुम्ही नक्कीच सूर्यनमस्कारचा व्यायाम करणे गरजेचे आहे. तुमच्या शरीराची काळजी ही तुम्हीच घेतली पाहिजे. जर तुम्ही निरोगी आरोग्यासाठी या गोष्टी लक्षात नाही ठेवला तर तुम्हाला भविष्यामध्ये प्रॉब्लेम होतो. सुरुवातीला या गोष्टींनी आपल्याला त्रास जास्त जाणवत नाही, परंतु हळूहळू आपल्याला या गोष्टी त्रास देतात. नक्कीच सोबतच तुम्हाला सांगतो, बऱ्याच जणांना आपण पाहतो की बरेच जण लठ्ठपणा कमी करण्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी ट्राय करतात. म्हणजे वेगवेगळे क्लास लावतात किंवा वेगवेगळे प्रोटीन्स किंवा वेगवेगळे औषधे घेण्याचा प्रयत्न करतात. या गोष्टी नका करू. तुम्हाला जर बाकी काही टाईम नसेल ना तर तुम्ही सकाळी अर्धा तास चाला, संध्याकाळी अर्धा तास चाला. चाला असं की थोडाफार शरीरातून घाम निघेल, जास्त पळायचे नाही आहे, नॉर्मली चाला. पहा, तुम्हाला तुमचे जे जेवण आहे ते पण काही कमी करण्याची गरज नाही. तुम्ही नॉर्मली जे जेवढे जेवत आहात रोज तेवढे जेवले तरी तुमचा लठ्ठपणा न जेवण कमी करता कमी होईल. पण त्यासाठी तुम्हाला अर्धा तास सकाळी आणि संध्याकाळी चालणे खूप गरजेचे आहे. आणि लक्षात ठेवा, चालण्याने म्हणजे फक्त लठ्ठपणा कमी नाही होणार, पण तुमची जी मानसिकता सुद्धा जी आहे, म्हणजे जे आपण डिप्रेशन येते म्हणतो ना, हे डिप्रेशनसुद्धा दूर होण्यासाठी मदत होते. चालण्याने इतके सारे व्यायाम होतात. मी एकदम डिटेल दोन तीन व्हिडिओ टाकणार आहे की चालण्याने कोणकोणते फायदे होऊ शकतात. कारण की म्हणजे आज आजकाल व्यायामाला टाईम नाही मिळत, परंतु चालण्याचा हा एक असा व्यायाम आहे, तुम्ही भाजीला गेले तर लगेच बाईक काढता, लगेच सायकल काढता. सायकल ठीक आहे, पण बाईक काढता. तर या गोष्टी जरी तुम्ही इग्नोर केल्या ना तरीसुद्धा तुम्हाला फायदा होणार आहे. म्हणजे तुम्ही चालण्यासाठी तुम्हाला सेपरेट वेळ द्यायची पण गरज नाही. तुम्ही नॉर्मली भाजीला गेलात तरीसुद्धा तुम्ही चालत जावा, किंवा एखाद्या किराणा दुकानात काही वस्तू आणायला गेले चालत जावा, तिथूनसुद्धा व्यायाम होतो. परंतु तुम्हाला चालण्याने इतके फायदे होणार आहेत, मानस म्हणजे तुमचा मानसिक ताणतणाव दूर होणार आहे, तुमची तब्येत जी जास्त वाढलेली आहे तीसुद्धा कमी होते आणि इतरही खूप सारे आपल्याला शरीराला फायदे होतात. सोबतच मित्रांनो, हा व्हिडिओ सुरुवातीपासून पहा, तुम्हाला खूप सारी महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मिळेल. निरोगी आरोग्यासाठी लक्षात ठेवण्यासाठी महत्त्वपूर्ण गोष्टींचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून शेअर करायला अजिबात विसरू नका. मिळूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि कमेंट सेक्शनमध्ये सांगा की पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे. Thank you.